आपण पाहत आहात yuvagram twenty four news. सडेतोड बातम्या म्हणजे फक्त युवाग्राम न्यूज नेटवर्क.
वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी मला सांगली लोकसभेची उमेदवारी द्यावी अशा प्रकारची मागणी सुवर्णा सुधाकर गायकवाड यांच्याकडून करण्यात आली आहे. प्रकाश आंबेडकर यांच्याकडे पत्राद्वारे उमेदवारीची मागणी करण्यात आली आहे. तर ओबीसी बहुजन पार्टीकडून प्रकाशअण्णा शेंडगे यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. काल झालेल्या कार्यक्रमात त्यांनी मन मोठं करून सांगितलंय की माझ्याही पेक्षा तगडा उमेदवार असेल तर त्यांनी पुढे यावं, आम्ही सर्वजण त्यांना पाठिंबा देऊ. त्यामुळे मॅडम फॅक्टर ही संकल्पना घेऊन दलित, आदिवासी, ओबीसी यांच्या विकासासाठी मला ओबीसीमधून ओबीसी बहुजन पार्टीतून सांगली लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी देण्यात यावी अशा प्रकारची ही मागणी यावेळेला करण्यात आली आहे. माझी मागणी अशी आहे की या पैलवानांना व भ्रष्टाचारी सत्ताधाऱ्यांना त्यांची जागा दाखवून आदिवासी, ओबीसी, दलितांच्या विकासासाठी वंचित बहुजन आघाडी करून प्रकाश आंबेडकर यांनी या ओबीसी बहुजन पार्टीकडून प्रकाशजी शेंडगे यांनी लोकसभा निवडणुकीसाठी माझा विचार करून मला पाठिंबा देत उमेदवारी द्यावी. सांगली मतदारसंघात एक ऐतिहासिक निर्णय घेऊन इतिहास घडवावा अशी इच्छा व्यक्त करण्यात आली आहे.
लोकसभा मतदारसंघातून सुवर्णाताई गायकवाड इलेक्शनला थांबणार आहेत. वंचित आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर साहेबांनी सुवर्णाताई गायकवाड यांना उमेदवारी देऊन अ, त्यां त्यांचा विचार करून हे करावा. आम्ही त्यांना रीतसर तसा उमेदवारी मागणीचा अर्ज के केलेला आहे. त्या अर्जाचा विचार करून सुवर्णाताई गायकवाड यांना उमेदवारी द्यावी असं आम्ही त्यांच्याकडं अ, मागणी केलेली आहे. काल सांगलीमध्ये ओबीसी समाजाची मेळा मेळावा झाला. त्या मेळाव्यामध्ये प्रकाशअण्णा शेंडगे यांनी अ, उमेदवारी त्यांना जाहीर झाली ओबीसी समाजाची. तर त्यांनी बोलत असताना त्यांनी सांगितलं की माझ्यापेक्षा तगडा उमेदवार जर कोण जर सांगलीमध्ये जर असला तर त्याला सुद्धा की आपण उमेदवारी देऊ. तर मला असं वाटतं आहे की सुवर्णाताई गायकवाड यांना अ, महिला म्हणून प्राधान्य देऊन प्रकाशअण्णा शेंडगे यांनी मोठ्या मनानं त्यांना प्राधान्य देऊन या सांगलीच्या पैलवानांना घाम फोडण्यासाठी महिला फॅक्टरी राबवून त्यांना महाराष्ट्रामध्ये महिला फॅक्टरी काय कसा चालेल ह्या ह्यांना प्रचार यंत्रणासाठी चांगलं बरं पडेल असं मला वाटतं. प्रकाश आंबेडकर साहेब आणि प्रकाश अण्णा शेंडगे या दोघांनी मिळून जर सुवर्णाताई गायकवाड यांना जर उमेदवारी जर दिली तर सांगलीमध्ये चांगला इतिहास घडू शकतो आहे आणि असं आम्हाला वाटतं की दोघांनी मिळून उमेदवारी जाहीर करावी. दोघाला आम्ही पत्राद्वारे मागणी केलेली आहे आणि ती मागणी स्वीकारून मोठ्या मनानं त्यांनी महिला फॅक्टर आणि महिलांना प्राधान्य द्यावं असं आम्हाला वाटतं.